संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात त्यांचे भाऊ धनंजय देशमुख आज न्यायालयात जबाब नोंदवणार. तसंच सर्व आरोपींना कोणी आश्रय दिलेला त्या सर्वांनाही अटक करण्याची मागणी. वाल्मिक कराडच्या दोन्ही पत्नींच्या नावे पुण्यात कोट्यवधींची संपत्ती. पुण्यात आणखी 3 फ्लॅट्स असल्याची माहिती. दुसऱ्या पत्नीच्या मुलांच्या नावे देखील संपत्ती. वाल्मिक कराडची दुसरी पत्नी ज्योती जाधवच्या नावे सोलापुराच्या सातबारे. अंजली दमानियांकडून पुरावे शेअर करीत केला आरोप. वाल्मिक कराडशी संबंधित चौकशी कोणाच्या दबावाखाली न करण्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांचे आदेश. प्रत्येक माहितीची सीआयडी दखल घेऊन तपास करत असल्याची माहिती. बीड प्रकरणी धनंजय मुंडेंचा राजीनामा का घेत नाही, कुणी अडवलंय? आदित्य ठाकरेंचा सवाल. नांदेडच्या पालकमंत्रीपदी धनंजय मुंडे नको, सकल मराठा समाजाची मागणी. मुंडेंकडे नांदेडचं पालकमंत्रीपद दिल्यास रस्त्यावर उतरण्याचाही दिला इशारा. परभणीतून आंबेडकरी अनुयायांच्या लाँग मार्चचा दुसरा दिवस. मुंबईतील मंत्रालयावर हा लाँग मार्च धडकणार. अनेक आंबेडकरी चळवळीतील नेते, पदाधिकाऱ्यांसह आंबेडकरी जनतेचा सहभाग. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील दोषींवर लवकरात लवकर कारवाई व्हावी, यामुळे जनता शांत होईल, माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांची प्रतिक्रिया. बीडच्या राजेगावात वाल्मिकी कराड समर्थक आक्रमक. पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन सुरू असतानाच कराड समर्थकांनी पेटवला टायर. अहिल्यानगरमध्ये संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींना पकडण्यासाठी आंदोलन करणाऱ्यांच्या फोटोला दुग्धाभिषेक. यावेळी सकल मराठा समाजाच्या वतीनं धनंजय मुंडे विरोधात घोषणाबाजी.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.